दरम्यान हेल्मेट सक्तीचे आदेश लागू केल्यानंतर दुचाकीधारक हेल्मेट खरेदीसाठी गर्दी करताना दिसून येत आहेत. शहरातील चौका चौकांमध्ये व रस्त्यांवर हेल्मेट विक्रीची दुकानं लागली आहेत. येथे कमी दरात हेल्मेट विकत मिळत आहे, मात्र या हेल्मेटच्या दर्जाविषयी संभ्रम व्यक्त होतोय. दरम्यान दुचाकींच्या शोरूम्समधून इतर दुकानांमध्येही हेल्मेट विक्रीसाठी उपलब्ध आहेत. दुचाकीधारक येथूनही मोठ्या प्रमाणात हेल्मेटची खरेदी करत आहेत. नगरपालिका हद्दीमध्ये दुचाकी चालकांना हेल्मेटची सक्ती नाही असा न्यायालयाचा आदेश असल्याचा मेसेज व्हॉट्सअपवर व फेसबुकच्या माध्यमातून व्हायरल होतोय. त्यामुळे नागरिकांमध्येही संभ्रम आहे. मात्र आरटीओ कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी याबाबतच्या प्रश्नांना उत्तर देताना आपण शासनाच्या हेल्मेट बंदीच्या परिपत्रकाची अंमलबजावणी करत असल्याचं सांगत हेल्मेट खरेदीबाबत फसवणूक होत असल्यास नागरिकांनी ग्राहक मंचात जावं असा सल्लाही दिला आहे.
दाखवायचं आहे.
हा वस्तू कशी आहे बघून घ्या, ठीक आहे. माझ्या काही काही फुटणार नाही, कोणत्याही गोष्टीत काही प्रॉब्लेम येणार नाही. तुम्ही आम्ही घेतो येऊन. वाटल्यास याला तुम्ही ट्रकाच्या टायर खाली जरी ठेवलं समजा तरी काही प्रॉब्लेम येणार नाही त्याच्यात, एवढं मजबूत आहे ते.
थांब थांब थांब, खालचं घेऊ.
Search on web. झालं. Your product is original.
आणि हे आता तुम्ही पाहत असाल, हे स्टील बर्डचं हेल्मेट आहे. याला I S I mark आहे, त्याला मागे सिरियल नंबर पण दिलेला आहे. हे याची इतकी सेफ्टी असते, जर याच्यावरून ट्रक जरी गेला, आपण ॲक्सिडेंट झाला, कुठे पडलो आणि याच्यावरून ट्रक जरी गेला तरी हे फुटत नाही आणि आपल्या डोक्याचं प्रोटेक्शन होते. मेन गव्हर्नमेंटने जे आपल्यासाठी केलेलं आहे, आपल्यासाठीच केलेलं आहे, आपल्या सेफ्टीसाठी, की आपलं प्रोटेक्शन व्हावं. काही ॲक्सिडेंट होतच असतात, त्यात आपलं प्रोटेक्शन व्हावं. तर लोकांना आमची पण ही विनंती आहे आणि गव्हर्नमेंटची पण विनंती आहे की चांगल्या प्रकारचे स्टँडर्ड जे आहेत, I S I मार्कचे आहेत, तसेच हेल्मेट वापरण्यात यावे. खूप हेवी हेल्मेट जे आहेत ना, हेल्मेटचं वजन जास्ती असतं, एक किलो दोनशे ग्रॅम असावं, त्याच्यापेक्षा जास्त नसावं, नाही तर मानेचेही प्रॉब्लेम सुरू होतात.
माझ्याकडे I S I मार्कचे सगळे हेल्मेट्स इथे उपलब्ध आहेत. I S I मार्कच्या जे आहेत, I S I certificate असते त्यांच्याकडे आणि त्याला मजबूती जी असते रोडच्या हेल्मेटच्या तुलनेत, रोडचे हेल्मेट जर तुम्ही हातातून जरी पडले, तुम्ही पायात पाय अडकून जरी पडले तर तुमचं हेल्मेट फुटणार आहे. हेल्मेटच्या कुशनच्या आत सगळ्यात चिंध्या भरलेल्या असतात. ह्याच्यात जे त्याचं टिपिकल फॅब्रिक असते आणि कुशन असते, तसं त्याच्यात नसते. रोडचे हेल्मेट जे आहेत ते लागल्याने तुम्हाला अशी इजा पण होऊ शकते.